चष्मा घातला, आता माझ्या चष्म्याची सुद्धा अडचण आहे. ते म्हणतो परळीचा चष्मेवाला आवडलाय तर घेऊन जा. पण ओपून दिसल का नाही मला माहित नाही. ओपून दिसायला पाहिजे. ओपून म्हणजे आपल्याला कळालं ना आपली भाषा. मग त्यांना एकट्याला वाटत असेल की आपणच लय वाचाळ आहेत, समजायचं कारण नाही. मी तर बाबा हो. म्हणून आज ही एल्गार सभेची लढाई, ही लढाई कुणाला विरोध करायचा नाही. आजही मराठा समाजाने EWS घ्यावं, 10% वेगळं आरक्षण जे त्यांना दिलं ते घ्यावं. आम्ही सोबत आहेत, आम्ही खांद्याला खांदा लावून लढा दिला. मी 25 वर्ष मराठा आरक्षणासाठी लढलोय, सर्व जातीच्या आरक्षणासाठी लढलोय आणि त्याचं रेकॉर्ड आहे, कारण ही शिकवण आहे. पण आमच्या ताटातलं कोण घेत असेल तर आम्ही सुद्धा नुसतं बघत बसणार नाही, हेही आज निश्चित सांगतो. आणि कृपा करून मी जसं सांगितलं, रात्री 2 वाजता फोन आला मला, तसं आपल्याला सुद्धा सांगतो, कुणाला घाबरायचं, कुणी अंगावर आलं म्हणजे पडळकर साहेब, हाके साहेब किती डोकेबाज माणूस म्हणायचा. दसऱ्याचा मेळावा संपला रे संपला, एक व्यक्ती आणि एक प्रवर्तीला आहे, बाकी कुणाला नाही. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीत दाखवून देऊ, बरोबर आहे का नाही? आणि माझी विनंती आहे साहेब, आपण मंत्रिमंडळात आहात, पडळकर साहेब, मी, पंकज भाऊ, मनोजित भैया, आम्ही विधिमंडळात आहोत. पण मंत्रिमंडळात एक गोष्ट निश्चित केली पाहिजे की आपण जी मागणी केली आहे, सुरुवात बीडहून झाली आहे उभ्या महाराष्ट्रात. आता या केंद्र सरकारनं तर जातनिहाय गणना करायचा निर्णय घेतलाय.
पण करत असताना महाराष्ट्रानं त्याच्या अगोदर राज्याला सुद्धा करता येतो. तो अगोदर महाराष्ट्रानं सुद्धा लवकरात लवकर एकदा हिशोबच करून टाकावा. हे एवढा, ते तेवढा, ते तेवढा, ते तेवढा. पुन्हा भांडण नको आणि भांडणं लावणारा तर मुळीच नको. म्हणून माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे. अनेक जण मराठा आरक्षणाच्या साठी स्वतःच जीव दिला, त्याला शासनाने मदत केली, नोकरी दिली. या ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण व्हावं म्हणून अनेक जणांनी या ठिकाणी स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलं. त्या बलिदानाला मोल नाही. पण भुजबळ साहेब, आपण आमचे नेते आहात. आपल्याला सरकारला सांगावं लागेल की ओबीसीच्या आरक्षणासाठी ज्यांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं, आत्महत्या केली, त्यांना सुद्धा 25 लाख रुपयाची मदत आणि नोकरी शासनानं दिली पाहिजे. म्हणून आज आपण सर्वजण एक झालात. आपल्या एल्गार मागच्या पोस्टरवर एक फोटो आहे. कसला आहे? कसा आहे? काय ही निस्ती मूठ नाही, ही वज्र मूठ आहे. सगळ्यांनी वर करा. एकच पर्व, एकच पर्व. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी महाराजांचा महाराष्ट्राचं आहे, काही बोलून जमणार नाही. काही दिवस माणसं तुम्ही एडे करताल, पण खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं आज राहू द्या. या छत्रपती संभाजी क्रीडा संकुलावर शपथ घेतोय, तुम्ही घ्या. आज नगरपंचायत, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणूक आहेत. मी स्टेजवर बघतोय, इतर आरक्षणाच्या वेळी अनेक लोकप्रतिनिधी समर्थन देण्यासाठी स्टेजवर येतात, पण बीड जिल्ह्यातला लोकप्रतिनिधी ज्यांनी आम्हीच मतं देऊन निवडून आणलो, आम्ही लक्षात घ्या, उद्या पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला आप सातच हवं ठोकीत बसताल. तसं करू नका. मीच आणला आणि कुणी आणला कुणाला सांगू? ही ओबीसीची ताकद आहे. मी आदरणीय भुजबळ साहेबांना विनंती करतो की आजच्या सभेला आपण संबोधित करावं. एकच पर्व ओरिजिनल. छगन भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो.
भुजबळ साहेब, तुम संघर्ष करो. भुजबळ साहेब, तुम संघर्ष करो. भुजबळ साहेब, तुम संघर्ष करो.
आमदार गोपीचंद पडळकर, आमदार मनोज कायंदे, शंकर समीर लक्ष्मणराव गायकवाड. मित्रांनो, दिवाळी तर आली. दिवाळीचा सगळ्यांना शुभेच्छा, पण कशा देऊ मी शुभेच्छा? 15-15 आमच्या ओबीसीचे आमचे लोक त्यांनी आत्महत्या केली.
एकच समाज, तरी सुद्धा मराठा समाजाला प्रश्न द्या. आता 10 आरक्षण दिलं मराठा समाजाला. आता म्हणतात.